नमस्ते, मी अश्विनी कांबळे, मी सातारमधून बोलते. माझं सेकंड डिलिव्हरीनंतर वेट पंच्याहत्तर के जी होतं. पंच्याहत्तर के जीनंतर थोडं थोडं वाढत वाढत जाऊन ते अठ्ठ्याहत्तरपर्यंत झालं. माझे प्रयत्न चालू होते, थोडं थोडं योगा हे ते काय करत होते, पण त्याच्याने काय वजन कमी होत नव्हतं. झालं तर एखादा किलो व्हायचं, परत आहे तसंच. सहज मोबाईल बघता बघता एकदा यूट्यूबला मी नीताताईंचा व्हिडिओ बघितला आणि बघू म्हटलं, विचारून ट्राय तरी करून बघूयात. मी त्यांना कॉल केला. आधी कॉल केला की त्यांनी सांगितलं व्हॉट्सअपला मॅसेज करा. व्हॉट्सअपला मॅसेज केला, त्यांनी सगळ्या डिटेल्स मला पाठवल्या. मला असं वाटलं नव्हतं की एवढं वेट लॉस होईल त्या म्हणजे योगा करून आणि त्यांच्या फॅट लॉस जर्नीत सहभाग घेऊन. मी पंधरा डिसेंबरला जॉईन झाले. पंधरा डिसेंबरला जॉईन झाले त्यावेळेस माझं वजन अठ्ठ्याहत्तर के जी होतं. आणि स सुरुवात झाली, दोन टाईम वर्कआउट, कधी एक टाईम. त्यांनी डाएट चार्ट दिला ताईंनी, तो फॉलो करायला लागले. असं करता करता एक महिन्यात माझं चार के जी वजन कमी झालं. मग छान वाटायला लागलं, बाबा आपण हे करतो आहे तर होतं आहे, वजन कमी व्हायला लागलं आहे. एक कॉन्फिडन्स निर्माण झाला, काय नाही आपण करू शकतो आहे. ह्याच्या आधी कधी वाटलं नव्हतं की एवढं वजन कमी होईल म्हणून, पण ते झालं. सगळ्यांबरोबर एकत्र योगा हो व्हायला होत होता. असं एकट्यानं काय म्हणजे होत नाही, ग्रुपनं सगळं होतं करायचं म्हटलं की. त्यांना रोजचा रोज डाएटचा फीडबॅक द्यायचो आम्ही, दोन वेळेला तीन वेळेला काय असेल ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॅचरली पद्धतीनं ताईंचं आहे, नॅचरली पद्धतीनं वजन कमी होते, बाहेरचं कोणते प्रोडक्ट न घेता. त्यामुळे ते मला आवडलं होतं. न प्रोडक्ट घेता घरगुती आपला आहार, घरगुती डाएट त्यांनाच ते करून घेतात आणि योगा. पहिल्या महिन्यात चार किलो कमी झालं, दुसऱ्याही महिन्यात चार किलोच कमी झालं. त्यांचे चॅलेंज असतात वेगवेगळे, ते चॅलेंज फॉलो फॉलो केलो आम्ही. ते त्यातनं पण छान वाटत होतं, त्यात पण व्हायचं दोन अडीच किलो व्हायचं वजन त्यात पण कमी. माझं वजन ज्यावेळेस अठ्ठ्याहत्तर किलो होतं त्यावेळेस मला पिरियडमध्ये पण त्रास व्हायचा. पाय वगैरे दुखायचे भरपूर, कंबर दुखायची, पोट दुखायचं, म्हणजे मला दरवेळेस गोळी घ्यावीच लागायची. पण जसं वजन कमी झालं तसं म्हणजे माझा हा त्रास कमी झाला आहे आणि छान वाटते आता, हलकं हलकं वाटतं आहे. आणि कसं विशेष बाहेरचं काय न न प्रोडक्ट कोणते घेता घरगुती होते, हे हे छान आहे सगळ्यापेक्षा. आणि तिसऱ्या महिन्यात माझं परत मग दोन अडीच किलो कमी झालं. असं पाच महिन्याच्या वेट लॉ वेट लॉसच्या जर्नीत माझं जवळजवळ बारा ते तेरा किलो वजन कमी केलं मी. त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या महिन्यात अडीच तीन अडीच तीन असं झालं आणि नंतर जवळजवळ अठ्ठ्याहत्तरवरून आत्ता सहासष्ट किलो वजन आहे. अजून थोडंसं करायचं होतं, पण आता बघू, परत मी जॉईन करणार मॅडमकडं. आणि नीताताई छान आहेत, आपल्या आपल्यासारख्या आपल्या घरातल्या वाटतात त्या. समजून सांगणं, कितीही वेळा चुकलो आपण तरी त्या समजून सांगतात, समजून घेतात. डाएटच्या बाबतीत पण त्या व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगतात आपल्याला, असं नाही असं घ्या, हे करा. आणि बाहेरचं कोणतंही काय आणावं लागत नाही, आपल्या घरगुती आहार आणि योगा ह्याच्यातूनच होते ते. वेट लॉस झाल्यामुळं स्वतःबद्दल आत्मविश्वास वाटतो, असं छान वाटतं बाबा काहीतरी छान बदल झाला आहे आपल्यात. आणि बरेचसेच काय आजार काय प्रॉब्लेम्स असतील तर ते पण कमी होतात. पिरियड्सच्या संदर्भात असतील किंवा इतर बी पी शुगर आणखीन काय वेगळे काय असतील कोणाला प्रॉब्लेम तर त्याच्यावर पण ताई सांगतात, त्या पद्धतीनं योगा करायला, त्या पद्धतीनं आहार डाएट त्यानुसार ते देतात. प्रत्येकाचे वेगवेगळ्या देतात, प्रत्येकाची बॉडी लँग्वेज, त्यांची काही हिस्ट्री वगैरे असून त्या त्या पद्धतीनंच त्या देतात. सगळ्यांना एकसारखं असं काही नाही असतं. आणि जरी दुसरा काय त्रास असेल तर तसा पण सांगितलं आपण तर त्या त्यानुसारच ते योगा घेतात. असं काही नाही की सगळ्यांना एकसारखं होतं आहे त्रास, एकसारखा योगा करून त्रास होईल असं काही नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर फारसा काय त्रास नाही झाला योगाला. सुरुवातीला बॉडी पण पेन होत होतं, पण नंतर नंतर सवय होत गेली. पण एखाद्या वेळेस जरी नाही केलं, योगाला मिस झालं तरी असं काहीतरी चुकल्यासारखं वाटायचं. रोज सवय झालेली, ताईंना बघायचे, सगळ्या ग्रुपमध्ये सगळेजण असायच्या लेडीज, करायला छान वाटत होतं. एखाद्या वेळेस कधीतरी व्हायचं मिस, पण असं एवढं काय नाही. पण मला कधी वाटलं नव्हतं की माझं एवढं वजन कमी होईल, पण ते शक्य झालं ताईंमुळं. आणि मी तर म्हणते बऱ्याच लेडीजने हे करायला काही हरकत नाही, कारण हे काय असं वाईट काही नाही किंवा कोणतंही प्रोडक्ट किंवा साईड इफेक्ट त्याचा काय होत नाही. त्यामुळं छान आहे ते. ज्यांना असं वाटतं बाबा आपण वेट लॉस करावा, त्यांनी ताईंशी कॉन्टॅक्ट करून करायला काय हरकत नाही, छानच आहे. ग्रुपमध्ये योगा करण्याचा एक फायदा होतो, सगळेजण एकत्र असतात, त्यामुळं तो होतो आणि केला जातो. असं आपण एकट्याने करायचं म्हणलं तर तो होत नाही, त्यामुळे ग्रुपमध्ये केला की होऊन जातो. वेगवेगळे चॅलेंजेस असतात, त्याच्यामध्ये पण दोन अडीच तीन किलो वेट होतंच कमी. आणि ताई कशा करून घेतात, समजून सांगतात, त्यामुळं करायला पण असा उत्साह येतो, काय नाही बाबा आपण करूयात. ते टायमिंग झाले की त्यावेळेस तीच सुरुवात होते, चला आता करायला सुरुवात करायची असं.
त्याचबरोबर ते फेस योगा पण घेतात. जसं वेट कमी होईल तसं चेहऱ्यात पण फरक होतो, चेहरा पण छान दिसतो फेस योगामुळं. मेडिटेशन घेतात, श्वसनाचे वगैरे पण त्यांचे प्रकार व्या व्यायामाचे प्रकार आहेत. मेडिटेशनमुळं पण छान वाटतं. मेडिटेशन आठवड्यातून एकदा घेतात, फेस योगा पण असतो, त्यामुळे बराचसाच रिझल्ट चांगला येतो आहे. आत्ता सध्या माझं सिक्स स सहासष्ट के जी वजन आहे. म्हणजे पाच महिन्याच्या वेट लॉस जर्नीमध्ये बारा किलो वजन कमी झालं. Thank you नीताताई, खरंच मनापासून thank you.
नमस्कार, मी Nita Surve घेऊन येत आहे तुमच्यासाठी पाच महिन्याची weight loss fat loss journey, जी आपली बॅच आता एक जुलैपासून सुरू होत आहे. हा प्रोग्राम कसा असेल, घरात राहून तुम्ही कशाप्रकारे तुमचं वजन कमी करू शकता एकदम नैसर्गिक पद्धतीने. नैसर्गिक पद्धत म्हणजे काय, योग्य व्यायाम आणि योग्य आहार करून, बाहेरचे महागडे प्रोडक्ट न वापरता. यासाठी मला संपर्क करा या नंबरवर.